श्रावण मास इंद्रधनु शोभे नवांगणी, घन निळंबर आले भरुणी. बरसत धारा, बरसत धारा सुगंधित झाली धरणी, अन हिरवागार निसर्ग सजला, ही माझ्या गणरायाचीच करणी. आणि म्हणून विनोद बुवा, आज तुम्ही सुद्धा बरेच वर्ष बाऱ्या करताय, परंतु ते सगळं वाया जातंय बुवा. तुम्ही माझे जुने सहकारी, प्रतिस्पर्धी शाहीर बुवा मगाशी म्हणून गेले की आता तुषार बुवा बघा कसा फेटा बांधून येईल, परंतु आज फेटा नाही, पण आपली टोपी आहे, ही बुवाची शान आहे, शक्तितुऱ्याची शान आहे, ही आज मी घालून आलोय. पण हे बुवा इतकी वर्ष बाऱ्याने नमन करतात, पण टोपी घालायला लाज वाटते यांना. बुवा टोपी घाला हो बुवा, टोपी घाला. विरारमध्ये माझ्या पट्ट शिष्याने तुम्हाला टोपी घातली, समजला? आठवते काय तुम्हाला बुवा? ही टोपी सुद्धा आता मी या टोपीचा मान ठेवला पाहिजे बुवा. हळूहळू घेणार आहे बुवा ना, फक्त माझा गण होऊ दे. बुवा लय हुशार आहेत. मी चाल गातोय गणाची, गणाला काट देतील ना देतील, पण मनोरंजन तुमचं रसिकांचं नक्कीच करणार आहे. अहो पाटील, बाता ठोकत तुम्ही का बसलाय पाड्यावर? आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. सध्या माझ्या कोकणामध्ये बैलगाड्यांचा आणि नांगरणी स्पर्धेचा धडाका आहे. खरोखरच सरकारचा आभार मानलं पाहिजे. माझ्या शेतकऱ्याचा जीवाभावाचा खेळ पुन्हा चालू झाला आणि आमच्या शेतकऱ्यामध्ये नवीन ऊर्जा आली. आणि असे खेळ व्हायला पाहिजेत. ही आपली संस्कृती आहे, ती टिकली पाहिजे. कारण नंदी हा धर्माचा अवतार आहे आणि या नंदीचा तुम्ही शेतकरी खरोखरच सेवा करताय, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार. मी गण गातोय, अशा लक्ष असू द्या बुवा, नुसता आवाज ताणून जमत नाही, गाण्यामध्ये काहीतरी दिलं पाहिजे. ठीक आहे, बघूया येतात काय आणि देतात काय. भाद्रपद चतुर्थीचा सण वर्षाचा, हा गणपतीचा सण म्हणजे आनंदाचा क्षण आहे. भाद्रपद चतुर्थीचा सण वर्षाचा, सुखावते काया.
होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया. आमच्या थरवल कुटुंबियामध्ये हा गणराज अनंत चतुर्थीचा गणराज आहे, सुखावलेला आहे आणि हे परिवार सुखाने नांदत आहे. अशीच आशा, अशीच त्यांची इच्छा पूर्ण हो गणेशा. म्हणून होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया. भाद्रपद चतुर्थीचा सण वर्षाचा, भाद्रपद चतुर्थीचा सण वर्षाचा, सुखावते काया. हे होऊन स्वार मुष्कावर यावो गणराया, हे होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया.
होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया, होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया.
भाद्रपद चतुर्थीचा सण वर्षाचा, भाद्रपद चतुर्थीचा सण वर्षाचा, सुखावते काया.
होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया, होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया.
प्रथम आदि विश्वामधी हे निज रूपा बीज रूपा,
हे निज रूपा बीज रूपा, हे निज रूपा बीज रूपा,
आकार उकार मस्तकार आरूपात स्वहं स्वरूपा.
स्वरूपात सोहम स्वरूपा, स्वरूपात सोहम स्वरूपा.
वंदू ओंकार रूपी गणेशाला, वंदू ओंकार रूपी गणेशाला आज अंतरी स्मराया. हे होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया, होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया.
होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया,
माझे गणराया.
मुष्कावर.
कृष्ण सांगे युधिष्ठिराला अनंत व्रत हे करा,
अनंत व्रत हे करा, अनंत व्रत हे करा.
धाक बसेल कळी काळाला जाण धुरंधर वीरा.
जाण धुरंधर वीरा, जाण धुरंधर वीरा.
हे अनंत व्रत का करावं आणि सर्वप्रथम कुणी केलं? कृष्णाने सांगितले युधिष्ठिरा, अनंत व्रत हे करा आणि कळी काळाला धाक बसेल जाण धुरंधर वीरा. अशा पद्धतीने शास्त्रातला गण आहे बुवा. कृष्ण सांगे युधिष्ठिराला अनंत व्रत हे करा,
अनंत व्रत हे करा, अनंत व्रत हे करा.
धाक बसेल कली काळाला जाण धुरंधर वीरा.
जाण धुरंधर वीरा, जाण धुरंधर वीरा.
करी व्रत सुशीला कौंडण्य भार्या. सर्वप्रथम अनंत व्रत हे कौंडण्य ऋषीची भार्या सुशीलाने केलं, आचरण केलं आणि म्हणून अनंत व्रताचं फळ तिला मिळालं. हा, करी व्रत सुशीला कौंडण्य भार्या लागे लागे आचरण कराया. होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया, होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया,
होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया, होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया.
भाद्रपद चतुर्थी सण वर्षाचा, भाद्रपद चतुर्थीचा सण वर्षाचा, सुखावते काया सुखावते काया.
होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया, होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया, होऊन स्वार मुष्कावर आले हो गणराया.